राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या संकल्पनेतून महिला भगिनींना दिनांक 19 ऑगस्ट 2024 रोजी जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर मूर्तिजापूर येथे सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत राष्ट्रवादी सुरक्षा कवच प्रदान करण्यात येणार आहे. सशक्त व समृद्ध समाज निर्मिती करिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने राखी भेटीसाठी येतोय भाऊ हा उपक्रम मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विमा सुरक्षा कवचाची राखी भेट देण्यात येणार आहे. मूर्तिजापूर विधानसभा मतदारसंघातील अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा सेविका, विविध परित्यक्त्या महिला व अपंग महिला यांच्याकरिता विमा सुरक्षा कवचाचे आयोजन करण्यात आले असून यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष संग्राम गावंडे, सम्राट डोंगरदिवे, प्रदेश संघटक सचिव, जिल्हा उपाध्यक्ष श्रीधर मोरे यांच्या उपस्थितीत पत्रकार परिषद घेण्यात आली.
राष्ट्रवादी सुरक्षा कवच या उपक्रमाअंतर्गत आम्ही महिलांना 5 लाखापर्यंतचा विमा हा त्या ठिकाणी काढून देणार आहोत. त्या उपक्रमाकरिता भाऊ येतोय भेटीला या हेडिंगखाली माननीय महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष जयंतरावजी पाटील साहेब तथा माजी गृहमंत्री आदरणीय अनिलभाऊ देशमुख आणि युवक आघाडीचे अध्यक्ष महबूबभाई शेख तथा महिला आघाडीचे अध्यक्ष रोहिणीताई खडसे या प्रामुख्याने या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत आणि सगळ्या बहिणींसाठी आम्ही ही एक राखी भेट त्या ठिकाणी देत आहोत.
नेमका उद्देश काय आहे तुमचा?
त्याच्यामध्ये सगळ्या देशाचं, केंद्राचं किंवा राज्याचं जे धोरण आहे महिला सबलीकरण करण्याचं, त्याच्यामध्ये त्या महिलांना आधार व्हावा यामागचा हा उद्देश आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.